आगळगाव फाट्यानजीक ट्रॅक्टर व ट्रकच्या अपघातात जखमी झालेल्या महिलेचा मृत्यू. आगळगाव फाट्याजवळ उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक मारल्यामुळे या अपघातात चार जण जागीच ठार झाले होते, तर दहा जण गंभीर जखमी झाले होते. या अपघातात दोन महिला, एक तरुण व एक बालिका जागीच ठार झाली होती. या अपघातातील जखमी झालेल्या स्वप्नाली मलकारी बिरुंगणे वय अठरा हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आगळगाव फाट्याजवळ मंगळवारी रात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास ऊसतोड मजूर घेऊन जाणाऱ्या रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ट्रकने पाठीमागून येऊन जोरदार धडक मारली होती. धडक इतकी भीषण होती की चार जण जागीच ठार झाले होते, तर दहा जण जखमी झाले होते. जखमी झालेल्या रुग्णांवर मिरज व सांगली येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान यातील एक महिला स्वप्नाली बिरुंगणे हिचा मृत्यू झाला आहे. या अपघातात एकूण पाच जण मृत्युमुखी पडले आहेत, अशी माहिती कवठेमहांकाळ पोलिसांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.